नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दोन हजार सतरा मध्ये होऊ घातलेल्या जुन्नर पंचायत समितीच्या चौदा जागांच्या आरक्षणाची सोडत आज जुन्नर पंचायत समितीच्या जिजामाता सभागृहात पार पडली. यावेळी प्रांत कल्याण पांढरे, तहसीलदार आशा होळकर, निवासी तहसीलदार पंकजा मगर, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांचे गण वेगळ्या प्रवर्गासाठी राखीव झाल्याने इच्छुकांच्या अपेक्षेवर पाणी पडले आहे. या आरक्षणाचा राजकीय पक्षांना कसा फटका बसू शकतो व काय फायदा होऊ शकतो याबाबत आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी जाणून घेतलेल्या या काही निवडक प्रतिक्रिया पाहूयात विस्ताराने.
सर्वप्रथम एक विनंती करतो, आपणास काय माहिती पाहिजे असेल तर त्यावेळेस एका वेळेस एकाने प्रश्न विचारावा, त्याचं उत्तर देण्यात येईल. तहसीलदार त्याचं समाधानकारक उत्तर देतील. त्याचबरोबर हे शासकीय कामकाज आहे, शासकीय कामकाजाचा डेकोरम आपल्याला म्हणजे त्याचं औचित्य राखणं आवश्यक आहे. यातले काही यामध्ये जे काही प्रभाग रचना आणि यावरचं आरक्षण हे जे निश्चित होणार आहे यावर माननीय विभागीय आयुक्तांकडे हरकती नोंदवण्यात येणार आहेत आणि त्याचा कार्यक्रम तहसीलदार वाचून दाखवतील.
सन दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीकरता गट आणि गणाची प्रारूप रचना करण्यात आली असून प्र प्रभाग रचना व आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमानुसार आज या ठिकाणी जुन्नर पंचायत समितीच्या गण आरक्षण सोडतीकरता आपण एकत्र आलेलो आहोत. माननीय उपविभागीय अधिकारी पांढरे साहेब हे या कार्यक्रमावर नियंत्रण अधिकारी म्हणून काम करणार आहेत आणि मी अध्यासी अधिकारी म्हणून सदरचे काम पाहणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जुन्नर तालुक्याचे नगर परिषद क्षेत्र वगळून लोकसंख्या ही तीन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे सत्याऐंशी आहे. देय गटांची संख्या सात व गणांची संख्या चौदा अशी निश्चित झाली आहे. तालुक्याचे नगर परिषद क्षेत्र वगळता असलेल्या एकूण लोकसंख्येला देय होत असलेल्या गणसंख्येने भागल्यानंतर जी काही लोकसंख्या निश्चित होईल ती एका गणाची लोकसंख्या होते आणि ती सरासरी सव्वीस हजार अशी येत आहे. आणि याला याला बांधील राहून आपण त्याप्रमाणे गट आणि गणरचना केलेली आहे. ती जी आपण नवीन गट आणि गणरचना केलेली आहे त्याचं प्रपत्र सात आपण प्रसिद्ध बाहेर बोर्डावरती लावलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहितीसाठी आम्ही रँडमली कॉपीज दिल्यात. जर आवश्यकता असेल तर मी पूर्ण गट आणि गणरचना आत्ता इथे वाचून दाखवते.
कुठल्या प्रवर्गाचं आरक्षण होतं हे महत्त्वाचं आहे. आपण आरक्षण हे अनुसूचित जातीचं वेगळं बघतोय, अनुसूचित जमातीचं आरक्षण वेगळं बघतोय, ओबीसीचं आरक्षण वेगळं बघतो आणि महिलांचं आरक्षण हे वेगळं बघतो. म्हणजे आरक्षित होतं असं फक्त जनरलाइज म्हणणं चुकीचं आहे. कुठल्या प्रवर्गाचं आरक्षण होतं हे फक्त बघणं आवश्यक आहे.
पहिला गट आहे आपला गट क्रमांक एक पिंपळगाव जोगा डिंगोरे. त्याच्यामधील निर्वाचक गण आहेत पिंपळगाव जोगा आणि डिंगोरे. दुसरा आपला गट आहे दोन ओतूर पिंपरी पेंढार आणि त्याच्यामध्ये समाविष्ट गण आहेत ओतूर आणि पिंपरी पेंढार. तिसरा आपला गट आहे तीन आळे पिंपळवंडी, समाविष्ट गण आहेत आळे आणि पिंपळवंडी. चौथा आहे राजुरी बेल्हे, समाविष्ट गण आहेत राजुरी आणि बेल्हे. पाचवा आहे नारायणगाव वारुळवाडी, समाविष्ट गण आहेत नारायणगाव वारुळवाडी. सहा आहे धालेवाडीकर हवेली सावरगाव आणि समाविष्ट गण आहेत धालेवाडीकर हवेली आणि सावरगाव. आणि सातवा जो आपला गट आहे तो आहे पाडळी निरगुडे आणि समाविष्ट गावे आहेत पाडळी, समाविष्ट गण आहेत पाडळी आणि निरगुडे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील दिनांक अठरा आठ दोन हजार सोळाच्या पत्रानुसार ही गटरचना आणि गणरचना कशी करावी याबद्दल मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत आणि त्यासोबतच दिनांक चार दहा दोन हजार अकराचा आदेश जोडलेला आहे. या आदेशामध्ये आरक्षणासंबंधित ज्या काही तरतुदी आहेत त्या अत्यंत स्पष्टपणे दिलेल्या आहेत. त्यातल्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या मी आता आपल्याला माहितीसाठी इथे वाचून दाखवत आहे. आरक्षणासंबंधीची महत्त्वाची तरतूद क्रमांक एक, जिल्हा परिषदांमधील निवडणूक विभाग व पंचायत समित्यांमधील निर्वाचक गण यामध्ये अनुसूचित जातीची व अनुसूचित जमातींची लोकसंख्या किती आहे त्यानुसार उतरत्या क्रमाने सर्व निवडणूक विभाग व निर्वाचक गण लावावे. ज्या निवडणूक विभागात किंवा निर्वाचक गणात अनुसूचित जातीची किंवा अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त असेल ते निवडणूक विभाग किंवा निर्वाचक गण अनुसूचित जातीसाठी किंवा यथास्थिती अनुसूचित जमातींसाठी आरक्षित होतील. त्यानंतर जिल्हा परिषदेमधील वेगवेगळ्या निवडणूक विभागांना तसेच पंचायत समित्यांमधील वेगवेगळ्या निर्वाचक गणांना फिरत्या पद्धतीने आरक्षण देईपर्यंत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींकरता राखून ठेवलेल्या जागा या अगोदरच्या सार्वत्रिक निवडणुकीत अशा जाती किंवा यथास्थिती जमातींसाठी राखून ठेवण्यात आलेल्या नसतील अशा निवडणूक विभागात अथवा निर्वाचक गणात पुढील निवडणुकांमध्ये फिरत्या ठेवण्यात येतील. नागरिकांचा मागासवर्ग
पर्यंत ही अनुसूचित जाती जमातीसाठी ती तरतूद वाचून दाखवण्यात आलेली आहे.
आता नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठीच्या आरक्षणाची तरतूद सांगते. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठीचे सोडत काढून आरक्षण निश्चित करण्यात यावे. सोडत काढताना अनुसूचित जाती अथवा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालेले निवडणूक विभाग निर्वाचक गण वगळण्यात यावेत. तसेच मागील निवडणुकीच्या वेळी नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी राखून ठेवण्यात आलेले निवडणूक विभाग आणि निर्वाचक गण वगळण्यात यावे. जाऊया पुढे. ज्या निवडणूक विभाग किंवा निर्वाचक गणाची पुनर्रचना करण्यात आली असेल त्या निवडणूक विभाग किंवा निर्वाचक गणावर मागील निवडणुकीमध्ये कोणते आरक्षण होते हे ठरवण्यासाठी त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या गावांवर मागील निवडणुकीमध्ये असलेले आरक्षण विचारात घ्यावे. मागील निवडणुकीत एकाच प्रकारचे आरक्षण असलेल्या गावांच्या लोकसंख्येची लगतच्या जनगणनेनुसारची बेरीज पुनर्रचित निवडणूक विभाग किंवा निव निर्वाचक गणाच्या एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त असेल तर त्या गावावर असलेले आरक्षण मागील निवडणुकीमध्ये पुनर्रचित निवडणूक विभाग व निर्वाचक गणाचे आरक्षण असल्याचे मानण्यात येईल. सात राजुरी अनुसूचित जमाती स्त्री राखीव. हे समोर असीमने चिठ्ठी उचललेली आहे आणि गणाचं नाव आहे बारा सावरगाव. बारा सार्व सावरगाव हा सर्वसाधारण स्त्री आरक्षित होत आहे. वैष्णवीने काढलेली चिठ्ठी आहे एक पिंपळगाव जोगा. एक पिंपळगाव जोगा हा गण सर्वसाधारण स्त्री आरक्षित करण्यात येत आहे.
मौर्या नितीन शिंदे.
तर आपण शेवटचा गण बघूयात स्त्रियांसाठी आरक्षित होणारा. आठ बेल्हे.
जुन्नर पंचायत समितीच्या या आजच्या आरक्षणामध्ये अनेकांच्या बत्त्या गुल झालेल्या आहेत, अनेकांची उमेदवारी धोक्यात आलेली आहे, अनेकांना दुसऱ्या गणामध्ये उभं राहावं लागणार आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे एक युवा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांच्या पक्षाला या आरक्षणाचा किती फायदा होऊ शकेल, किती फटका बसू शकेल आणि त्यांना काय फायदा होऊ शकेल. विशेष म्हणजे त्यांचा जो वारळवाडी गण आहे तोही त्यांच्यासाठी राखीव झालेला आहे, त्याही गणाचा त्याही आरक्षणाचा त्यांना कितपत फायदा होतोय आपण जाणून घेऊया. गणेशजी, आपण काय सांगाल?
निश्चितपणाने वारुळवाडी पंचायत समिती गण हा नव्याने अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. पहिल्यांदा मी सर्व म- प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं अभिनंदन करतो आणि सर्व जे काही सर्व पक्षातले कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही सर्व सभा आणि आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि वारुळवाडी पंचायत समिती गण हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने त्या गणातील सर्वच कार्यकर्ते आनंदात आहेत.
जुन्नर पंचायत समितीच्या मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला कमी जागा मिळाल्या होत्या. यावेळेस काय होऊ शकतं आणि या आरक्षणाचा फायदा होईल की तोटा होईल, कसं पाहता याकडे?
निश्चितपणाने या नवीन पुनर्रचनेप्रमाणे जिल्हा परिषदेचे सात गट तर पंचायत समितीचे चौदा गण नव्याने निर्माण झालेले आहे आणि याचा फायदा हा शंभर टक्के राष्ट्रवादी पक्षाला होणार. आणि माझा तर असा दावा आहे की जास्तीत जास्त म्हणजे आमचं मा- माननीय युवा नेते अतुल शेठ बेनके असतील, आमचे शैलेश गायकवाड असतील, नितीन भद्रिके असतील व तालुकाध्यक्ष पांडुरंग शेठ पवार असतील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र बडेकर असतील, आमच्या सर्वांचं या जुन्नर तालुक्यात व्हिजन एकवीस आहे. पूर्वी ते चोवीस होतं, परंतु आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची नवीन रचना झाल्यामुळे आमचं व्हिजन एकवीसचं आहे. म्हणजे चौदा पंचायत समितीच्या जागा आणि सात जिल्हा परिषदेच्या जागा आम्ही चांगल्या मताधिक्याने विजय होऊ असा आम्हाला निश्चित विश्वास वाटत आहे.
मनसेचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला माणूस आपली आघाडी एक नवा पक्ष स्थापन करून एक नवीन रोपटं लावलेलं आहे. याचा परिणाम, याचा फटका या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला बसू शकतो, कसं पाहता याकडे?
निश्चितपणे याचा फटका हा राष्ट्रवादीला बसू शकत नाही, कारण की आपण पाहू शकता की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून केवळ या महाराष्ट्रातल्या जुन्नर तालुक्यातून मनसेचे एकमेव आमदार या तालुक्याने निवडून दिले, परंतु त्या पक्षाशी प्रामाणिक न राहता त्यांनी आपला माणूस आपली आघाडी नावाने नवीन पक्ष स्थापन केला आहे. त्यामुळे जनतेचा या स्थानिक आमदारांवर विश्वास राहणार नाही आणि त्याचा फायदा निश्चितपणे आमच्या राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, मनसे आणि नव्याने स्थापन झालेला पक्ष तो म्हणजे आपला माणूस आपली आघाडी अशा प्रकारचे पक्षीय बलाबल आहे. प्रामुख्याने जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या दोन पक्षाची ताकद जास्त आहे. असं असतानाही आमदार शरद सोनवणे हे विजयी झालेले आहेत. आमदार शरददादा सोनवणे विजयी होण्याची वेगवेगळी कारणं आहेत. आता त्यांनी नवीन पक्ष काढलेला आहे. त्यांच्या ह्या पक्षाला कितपत फायदा होईल हे निवडणुकीनंतर स्पष्ट होणार आहे. माझ्यासोबत काही पत्रकार मंडळी आहेत.
याकडे ते कसं पाहतात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. त्याचबरोबर आमदार शरद सोनवणे यांनीही नवीन पक्ष स्थापन केलेला आहे. या पक्षाचा जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीवर, त्याचबरोबर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकीवर काय परिणाम होतोय हे आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत सकाळचे बातमीदार थोरवे साहेब आहेत, आपण त्यांना विचारूयात नक्की याचा परिणाम काय होऊ शकतो. थोरवे साहेब, आपण एक बातमीदार आहात, एक जागरूक नागरिक आहात. आज आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आरक्षण सोडत झालेले आहे, आपण कसं पाहता याकडे? त्याचबरोबर जुन्नरचे मनसेचे आमदार शरददादा सोनवणे यांनी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे, त्यांचा या निवडणुकीवर इतर राजकीय पक्षांना काय फटका बसू शकतो, काय सांगाल आपण?
जुन्नर तालुक्याच्या राजकारणाचा विचार करता जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, भाजपा, मनसे आणि आताच नव्याने आमदार साहेबांनी स्थापन केलेले आपला माणूस आपली आघाडी एवढ्या पक्षांचा ह्या निवडणुकीशी जवळून संबंध असणार आहे. त्यामध्ये भाजपाच्या ताब्यात केंद्रातली आणि राज्यातली सत्ता असताना भाजपाच्या माध्यमातून अनेक कामे मार्गी लागतात. तसंच विद्यमान आमदार शरददादा सोनवणे हेही आपल्या आमदार फंडाच्या माध्यमातून विविध ठिकाणी कामे करीत आहेत. काँग्रेसचा विचार करता कारखान्याची सत्ता, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची सत्ता आज काँग्रेसचे नेते सत्यशील शेरकर यांच्याच ताब्यात आहे. त्यामुळं बराचसा शेतकरी वर्गही त्यांच्या पाठीमागे उभा आहे. बाजार समितीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांची संमिश्र सत्ता असल्यामुळे बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कल ह्या दोनही पक्षांच्या पारड्यात झुकणार आहे. त्यामुळे एकूणच संमिश्र अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकाही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळेलच अशी खात्री बाळगणं चुकीचं राहील. त्यामुळे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा शहरात नगरपालिकेची निवडणूक असेल तर या दृष्टीने विचार करता सर्वच पक्षांना एकूणच या संधीचा फायदा उठवणं शक्य होईल. आता यापुढील काळात या पक्षांच्या धोरणातून किंवा या पक्षांच्या मार माध्यमातून कोणता विकास आराखडा सम जनतेच्या समोर येतोय त्यावरच जनतेचा कल निश्चितच अवलंबून राहील.
आपल्यासोबत शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजीवजी ढोमशे आहेत. कसं पाहतात आजच्या आरक्षणाकडे, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊयात. अनेक पक्षांना काही ठिकाणी उमेदवार मिळणंही अवघड होणार आहेत, कसं पाहता याकडे, काय सांगाल आपण?
खरं तर शिवनेरी शेतकरी संघटना हे बिगर राजकीय संघटना आहे, त्यामुळं प्रत्येक पक्ष प्रत्येक कार्यकर्त्याच्या माध्यमातून उमेदवार उभे करतील. आम्ही फक्त पाहत राहू, चांगला जो माणूस असेल त्याला मतदार कसे स्वीकारतील आणि यापुढील विकास
शेतकरी संघटना कोणाच्या पाठीशी राहील?
नाही अजून कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
शेतकरी संघटना कोणाच्या तरी पाठीशी राहणार?
जो चांगला काम करेल किंवा या मागील काळामध्ये ज्यांनी खरी चांगली विकास कामे केली असेल आणि ते जर उमेदवार पुढे असतील तर त्यांचा विचार करून कार्यकर्ता कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
आमदार सोनवणे यांनी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे, आपला माणूस आपली आघाडी. याचा तालुक्याच्या राजकारणावर किंवा राजकीय पक्षांवर काय परिणाम होऊ शकतो, काय वाटतं आपल्याला?
परिणाम तसा काही होणार नाही, कारण त्यांनी जो जो पक्ष काढला आहे आपला माणूस आपली आघाडी, ते मनसेत पण म्हणतात आणि नवीन पक्ष पक्ष पण म्हणतात, त्यामुळे काही मनसेचे कार्यकर्ते पण नाराज दिसतात.
कार्यकर्ते त्यांच्या धोरणावर विश्वास नाही ठेवणार?
नवीन पक्ष असल्यामुळं सध्या विचार करतील कार्यकर्ते.
जुन्नर पंचायत समितीच्या गणांचं आज आरक्षण सोडत झाली. यापूर्वी आपल्याकडे सोळा जागा होत्या, ते आता चौदा झालेले आहेत. अनेक ठिकाणी बदल झालेले आहेत. अनेक सर्वसाधारण ठिकाणी महिला आल्यात, महिलांच्या ठिकाणी पुरुष आलेत. माझ्यासोबत भाजपचे तालुका अध्यक्ष सुनीलजी मेहर आहेत. भाजपला या आरक्षणाचा काय फटका बसू शकतो, कसा फायदा होऊ शकतो, आपण जाणून घेऊयात. मेहर साहेब, आपण आज या ठिकाणी आरक्षणाला होतात, सोडत झालेली आहे, या सोडतीकडे कसं पाहता आणि याचा भाजपला काय फायदा होऊ शकतो?
फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पंचायत समितीच्या सत चौदा जागांसाठीचं आरक्षण नुकतंच या ठिकाणी पार पडलं. भारतीय जनता पक्ष या पार्टी ही तालुक्यात अशी पार्टी आहे की फायदा आणि तोट्याचा विचार न करता सामाजिक कार्य आम्ही सातत्यानं करत आहोत. या परिस्थितीमध्ये
नाही साहेब, फायदा तोटा यासाठी की आता निवडणूक आहे, राजकारणामधनं काय फायदा होईल?
राजकारणाचाच फायदा सांगतोय तुम्हाला. राजकारणाचा फायदा आणि तोटा करत असताना यापूर्वी भारतीय जनता पार्टीने कुठल्याही निवडणुका लढवल्या नव्हत्या. भारतीय जनता पार्टी प्रथमच या निवडणुकांना सामोरं जात असताना मागेच आम्ही जाहीर केल्याप्रमाणे स्वबळावर पूर्ण ताकदीनिशी चौदाच्या चौदा पंचायत समितीच्या जागा भारतीय जनता पार्टी ही लढवणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आत्ता जी आरक्षणं पडली या आरक्षणांच्या माध्यमातून ज्या ज्या गावांमध्ये जी गावं गण जे गण आरक्षित झाले त्या आरक्षित गणामधून देखील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडणूक लढवण्यास आत्ताच मला काही लोकांचे फोन आले की आमचा गण अशा अशा पद्धतीने आरक्षण झाला आहे आणि त्या ठिकाणी आपले असे असे कार्यकर्ते इच्छुक आहेत तर ते निवडणूक लढवायला तयार आहेत. तर बहुतांश लोकांचा जो कल आहे आज की जी तालुक्यामध्ये विकास कामं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये होत आहेत, आज मोठ्या प्रमाणात निधी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येतोय, त्यामुळं तालुक्यातील जनतेला ही गोष्ट निश्चित कळून चुकलेली आहे की जर कधी आपल्या तालुक्याचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची जी सूत्र आहेत ती जशी देशात नरेंद्र मोदींच्या हाती सूत्र आहेत, राज्यात फडणवीसांच्या हाती सूत्र आहेत, तशी या तालुका पंचायत समितीमध्ये तालुक्यात असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या हातात जर ही सूत्र आली तर निश्चितपणे तालुक्याचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. ही तालुक्यातील जनतेच्या मनातली धारणा आहे साहेब.
जुन्नर पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदर जुन्नर नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपची भूमिका काय राहील?
निश्चितच जुन्नर पंचायत समितीच्या अगोदर डिसेंबरमध्ये जुन्नर नगरपालिकेची निवडणूक होते. जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रभाग रचना आणि त्याचं आरक्षण पूर्ण झालंय. काही वेळानंतर आत्ताच मंत्रालयामध्ये सोडत आहे, नगराध्यक्ष पदाची देखील सोडत त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आपणाला मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे मगाशी मी सांगितलं की तालुक्यात विकास कामांकरता भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं मोठ्या प्रमाणात निधी दिलाय, वाणीसाहेब त्याचप्रमाणे जुन्नर नगरपालिका क्षेत्रासाठी देखील, जुन्नर शहरासाठी देखील जवळपास आत्ताच पाच कोटी रुपयांचा निधी शासनानं मंजूर केलेला आहे. त्याची कामं देखील काही दिवसातच आपल्याला चालू झालेली दिसतील. आणि जनतेच्या मनामध्ये, जुन्नरच्या जनतेच्या मनामध्ये देखील हा प्रश्न आहे की एकही नगरसेवक जुन्नरच्या नगरपालिकेत नसताना महाराष्ट्र शासनाकडनं जर एवढा मोठ्या मोठ्या प्रमाणात पाच कोटी रुपयांचा निधी मिळू शकतो, तर भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष जर जुन्नर नगरपालिकेत बसले तर जुन्नर शहराचे असलेले अनेक प्रलंबित प्रश्न निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये सुटतील. आणि जे जुन्नरची आता समस्या वाढत चालल्या आहेत, पाण्याच्या समस्या असतील, रस्त्यांच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, कचऱ्याच्या समस्या असतील, या भयानक समस्या ज्या होत चालल्यात यापासून निश्चितपणे जुन्नरकरांना सुटका मिळेल असा विश्वास जुन्नरकर जनतेच्या मनामध्ये आहे.
जुन्नर नगर परिषदेची निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार की कोणाशी आघाडी करणार?
निश्चितपणे आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे की जुन्नर नगर परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी या स्वबळावरच लढवणार आहेत.
जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे हे मनसेचे आमदार असताना त्यांनी आपला माणूस आपली आघाडी एक नवा घरोबा तयार केला आहे. कसं पाहता याकडे आणि ह्या नव्या पक्षाचा ह्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो?
निश्चितच आमदार साहेबांनी जो एक नवीन पक्ष तयार केलेला आहे, काय आहे, आमदार साहेबांचे मित्र सर्वच पक्षामध्ये असल्यामुळं त्यांना एकाच पक्षामध्ये राहून एकाच पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवणं कदाचित अवघड जात असेल. त्यामुळं त्यांनी आपल्या सर्व पक्षातील मित्रांची मदत घेऊन एक आपली आघाडी, आपला माणूस आपली आघाडी नावाची आघाडी तयार केलेली नाही. त्या माध्यमातून ते निवडणुकांना सामोरे जाऊ इच्छितात, निवडणुका लढवू इच्छितात. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणे ज्या ज्या पक्षांमधून ज्यांना ज्यांना उमेदवाऱ्या मिळणार नाहीत ते लोक नाराज होऊन त्यांच्या आघाडीकडे आकृष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या माध्यमातून देखील आपली आघाडी या तालुक्यात चांगल्या प्रकारे यश संपादन करू शकेल असं
तुम्ही आमदारांच्या नवीन पक्षाला सुयश चिंतित आहे, शुभेच्छा चिंतित आहे. भविष्यकाळामध्ये तुमची दोघांची ह्या निवडणुकांमध्ये युती होऊ शकते?
नाही. मी त्यांच्या आघाडीला शुभेच्छा निश्चित चिंततो, परंतु आम्हाला जी निवडणूक लढवायची ती निश्चितपणे स्वबळावरच लढायची.
आपल्यासोबत निलेशजी चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत आजच्या या सोडतीचा या पक्षाला काय फायदा होऊ शकतो आणि या सोडतीकडे ते कसं पाहतात. निलेशजी, आपण काय सांगाल?
मुळात असं आहे, की या जुन्नर तालुक्याच्या जनतेने महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे का आम्ही कोणत्या पक्षाबरोबर नाही, तर आम्ही योग्य माणसाबरोबर आहोत. आणि हे जनतेने आत्ताच आमदारकीला दाखवून दिलं असल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला कुठल्या पक्षाचा फंडा चालेल असं मला वाटत नाही. वैयक्तिक
नाही, आमदार साहेबांनी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे, त्या पक्षाचा फंडा चालणार नाही.
नाही नाही मुळात असं आहे की ही जी आपला माणूस आणि आपली आघाडी आहे याच्यात सर्व पक्षीय जी चांगली चांगली माणसं आहेत ती एकत्र येऊन आपला माणूस आणि आपल्या आघाडीमध्ये आमदार साहेबांबरोबर.
नाही, सर्व पक्षीय कसा असू शकतं? जर तुमचा स्वतंत्र पक्ष आहे, प्रत्येक पक्ष वेगवेगळा आहे, तर तुम्ही कोणाशी युती करणार की कसं पाहता? काय सांगायचं तुम्हाला नेमकं?
नाही, आता आमदार साहेबांनी तर जाहीर केलेलं आहे की आपला माणूस आपली आघाडी हा स्वतंत्र पक्ष या जुन्नर तालुक्यामध्ये कुणाबरोबर युती न करता स्वतंत्रपणे लढणार आहे.
मग या निवडणुकीमध्ये आपला माणूस आपली आघाडी कसं यश मिळू शकतं आणि काय सांगाल आपण?
नाही, एक चांगले उमेदवार आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी चांगले उमेदवार देणार आपला माणूस आपल्या आघाडीला, आणि माणूस कोण आहे उमेदवार याच्यावर ही इलेक्शन होईल. आणि आपण जर पाहतो आता देशसुद्धा आज नरेंद्र मोदींच्या नावावर देश सत्ता एकत्र आली आहे. दिल्लीसारख्या ठिकाणी आज आपण परिस्थिती पाहिली तर एक अरविंद केजरीवाल साहेबांनी बदल केलेला आहे. आणि या जुन्नर शहराला आणि जुन्नर तालुक्याला मला असं वाटत नाही का वेगळे काय होईल. आदरणीय आमदार साहेबांच्या नावावर या आपला माणूस आपल्या आघाडी निश्चित बदल दाखवेल.
शरददादा सोनवणे यांनी स्थापन केलेल्या नवीन पक्षाला कितपत यश येईल हे निवडणुकीनंतरच कळणार आहे. आपल्यासोबत धालेवाडीचे एक कार्यकर्ते आहेत, त्यांचा गण सर्वसाधारणसाठी खुला आहे, कसं पाहतात याकडे, कितपत त्यांना फायदा होईल, तेही भाजपचे कार्यकर्ते आहेत, आपण काय सांगाल?
जो पूर्वीचा जो गण होता त्या गणामध्ये आत्ता जरा फेरफार होऊन त्याच्यामध्ये अनेक गावं वाढलेली आहेत. आणि आत्तापर्यंत मी गेल्या दोन पंचवार्षिक पाहिल्या तर दोन्ही वेळेस जो गण होता तर तो दोन्ही वेळेस रिझर्वेशनला होता. जो पंचायत समितीचा जो गण होता तो मागच्या वेळेस एस टी कॅन्डिडेटसाठी रिझर्वेशनला होता आणि मा त्याच्या अगोदरचे जे होते तर तो ओबीसीसाठी होता. आणि आत्ता जो झालेला आहे तर तो ओपनसाठी झालेला आहे. आणि मग आत्ता ओपनमधल्या माणसाला या ठिकाणी काय मिळणार का, त्याला या वेळेस चान्स मिळणार. आणि ओपनचा चान्स आल्यामुळे सगळेचे सगळे कार्यकर्ते खुश आहेत. आणि मला जर तुम्ही आता म्हणले भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ह्या नात्याने मी तुम्हाला सांगतो का देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आत्तापर्यंत जो जो फंड येतोय तो महाराष्ट्र शासन आणि सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार यांच्या माध्यमातून येत असतो. लोक अतिशय हुशार झालेले आहे. हा फंड कोणाकडून आला आहे, को कसा आलेला आहे, जिल्हा परिषदेतून आला आहे का राज्य सरकारकडून आलेला आहे का केंद्र सरकारकडून आलेला आहे, काय होतं आहे का त्याचं जे निश्चित क्रेडिट आहे ते राज्य सरकारला शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही, असंही माझं स्वतःचं मत आहे.
तुमचा जो धालेवाडी नवीन गट झालेला आहे, या गटातली जी गावं आहेत ती शिरोली कृषक सोसायटीच्या कार्यक्षेत्रामधली येतात, त्या सोसायटीवर शेरकरांचं वर्चस्व आहे, मग त्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपला कसं यश मिळू शकतं, काय सांगाल आपण?
शिरोली बुद्रुक कृषक सेवा सहकारी सोसायटी जी आहे ती स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकरांनी आणि लक्ष्मण विठूजी थोरवे पाटलांनी स्थापन केलेली होती. त्याचं कार्यक्षेत्र दहा गावचं आहे. पण दहा गावामध्ये सोसायटीच्या याच्यामधला जो मतदार आहे तो साधारणपणे एक पन्नास ते साठ वर्ष वयोगटाच्या पुढचा आहे. म्हणजे जो पन्नास ते साठ वर्ष वयोगटाच्या पुढचा जो उमे जे मतदार आहे तो मतदार हा काँग्रेस माइंडेड उमेदवार आहे. आणि जो तरुण यंग जनरेशन जी आहे ती मोदींच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाला आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला त्यांना ही मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करणारी यंग जनरेशन आहे.
म्हणजे शिरोली सोसायटीचे जे सभासद होते ते ज्येष्ठ असले म्हणून शेरकरांच्या पाठीशी राहिले. आता निवडणुकीमध्ये यंग जनरेशन आहे, ते भाजपच्या पाठीशी राहील असं तुम्हाला म्हणायचं आहे?
वाणी साहेब ते भाजपच्या पाठीशी राहील असं तर मी तुम्हाला म्हणू शकत नाही, परंतु ते अनेक पक्ष जे आहेत मी निश्चित सांगू शकतो का भारतीय जनता पार्टीच्या शिरोली कृषकची जी गावं आहेत ती त्या गावांमधले माझ्या हिशोबाप्रमाणे कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या मागे राहील असं मी तुम्हाला मोठं खात्रीशीरपणे सांगू शकतो.
या पंचायत समितीच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगल्याच प्रकारे लढाई होणार आहे. कोणाला किती यश मिळेल हे आज तरी सांगता येत नाही, मात्र सगळेच कार्यकर्ते आज लढाईसाठी सज्ज होणार आहेत. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
आजच्या बातमीपत्रामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.